नमस्ते मित्रांनो, Rashi Vishva या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग ऐकूया बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस बारा राशींचा भाग्यांक आणि उपाय. मेष राशी, भाग्यांक सहा, भाग्यरंग पारदर्शक आणि गुलाबी. उपाय, सक्रिय आणि सकारात्मक प्रेम जीवनासाठी काळ्या गायीची सेवा आणि भोजन द्या. वृषभ राशी, भाग्यांक पाच, भाग्यरंग हिरवा आणि आकाशी. उपाय, कुटुंबाच्या भावना आणि आनंद टिकवून ठेवण्यासाठी अल्कोहोल घेणे टाळा. मिथुन राशी, भाग्यांक चार, भाग्यरंग चॉकलेटी आणि करडा. उपाय, तांबे किंवा सोन्याच्या भांड्यात पाणी प्या, याने पारिवारिक आयुष्य चांगले राहील. कर्क राशी, भाग्यांक सात, भाग्यरंग बदामी आणि पांढरा. उपाय, हनुमानाला गूळ आणि चण्याचा प्रसाद चढवल्याने आरोग्य चांगले राहील. सिंह राशी, भाग्यांक पाच, भाग्यरंग हिरवा आणि आकाशी. उपाय, आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी लाल मिरचीचा जेवणामध्ये संतुलित प्रयोग करा. कन्या राशी, भाग्यांक चार, भाग्यरंग चॉकलेटी आणि करडा. उपाय, अनंत मुळाच्या मुळाला लाल कपड्यामध्ये गुंडाळून आपल्या जवळ ठेवल्याने आर्थिक स्थिती घनिष्ठ होईल. तूळ राशी, भाग्यांक सहा, भाग्यरंग पारदर्शक आणि गुलाबी. उपाय, भगवान विष्णूचे आठ नाव अच्युत केशव विष्णू हरी सत्यम जनार्दन हंसा नारायण आपल्या आर्थिक जीवन शुभ करण्यासाठी जप करा. वृश्चिक राशी, भाग्यांक आठ, भाग्यरंग काळा आणि निळा. उपाय, पिवळी चणाडाळ आणि मिठाई गरजू लोकांना वाटा आणि आश्चर्यकारक आरोग्याचे फायदे मिळवा. धनु राशी, भाग्यांक पाच, भाग्यरंग हिरवा आणि आकाशी. उपाय, चांगल्या आरोग्याचा आनंद घेण्यासाठी आपल्या घराच्या मध्याला स्वच्छ ठेवा.
मकर राशी भाग्यांक पाच, भाग्यरंग हिरवा आणि आकाशी. उपाय दररोज शिवलिंगाचा अभिषेक करा आणि आर्थिक स्थिती चांगली ठेवा. कुंभ राशी भाग्यांक तीन, भाग्यरंग केशरी आणि पिवळा. उपाय आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी सुगंध धूप व कापूर सारख्या वस्तू वितरित करा, भेट द्या, दान द्या आणि स्वतःही वापरा. मीन राशी भाग्यांक नऊ, भाग्यरंग लाल आणि मरून. उपाय एका सुकलेल्या नारळामध्ये भाजलेले पीठ, खडीसाखर आणि साखर यांचे मिश्रण भरा आणि जेवणासाठी काळ्या मुंग्यांना वेगवेगळ्या ठिकाणी दफन करा. हे तुमच्या व्यवसायासाठी आणि करिअरसाठी निरंतर विस्तार सुनिश्चित करेल. धन्यवाद. असाच बारा राशींचा भाग्यांक दररोज ऐकत रहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.